25 जून दिवस संविधान हत्या म्हणून काळा दिवस म्हणून जेजुरी इथं केला साजरा. 50 वर्षापूर्वी तत्कालीन प्रधानमंत्री इंदिरा गांधी यांनी सत्ता टिकवण्यासाठी आणीबाणी घोषित केली. भारताच्या संविधानाची हत्या करून मीडियाला वेठीस धरले. आणीबाणीला विरोध करणाऱ्या सर्व सेनानींना जेलमध्ये टाकले. आपल्याच हिंदुस्थानात हिंदूंवरच अत्याचार केले म्हणून हा काळा दिवस म्हणून साजरा केला जातो. केंद्रीय मंत्री हर्ष मल्होत्रा यांनी 25 जून हा दिवस काळा दिवस म्हणून संपूर्ण देशात साजरा केला जावा असं घोषित केले. त्यावेळच्या लोकतंत्र सेनानींनी जो संघर्ष केला त्यामुळे आपण आपले भारताचे संविधान व भारताची लोकशाही वाचवू शकलो. जेजुरी शहर भारतीय जनता पार्टी मंडलाध्यक्ष सचिन पेशवे यांच्या अध्यक्षतेखाली व प्रमुख मान्यवर मध्य हवेली तालुका माजी अध्यक्ष धनंजय अप्पा कामटे यांच्या उपस्थितीत 25 जून हा काळा दिवस जेजुरी शहर भाजपा कार्यालयात शुक्रवार दिनांक 27 जून रोजी घेण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख मान्यवर धनंजय अप्पा कामटे यांनी 25 जून संविधान हत्या दिवस म्हणजे काळा दिवस याविषयी सविस्तर मार्गदर्शन केले. तसेच मंडल अध्यक्ष सचिन पेशवे, ज्येष्ठ मार्गदर्शक प्रसाद अत्रे, सरचिटणीस रवींद्र कोशे व सचिन मोरे, पुरंदर तालुका महिला मोर्चा अध्यक्ष मंगलताई पवार, शिवदास झगडे, हरिश्चंद्र भापकर, दशरथ उबाळे, शिवाजी बारसुडे यांनीही आपले विचार मांडले. यावेळी अलकाताई शिंदे, सरचिटणीस विक्रम माळवतकर, चंद्रकांत झगडे, स्वानंद अत्रे, गणेश मोरे, तुकाराम यादव, उमेश सोनवणे, संकेत बर्गे, पूजा यादव, गीता यादव, वर्षा कोशे, सुलोचना जाधव, पुष्पा घोडे, सुरेखा काशी, चैत्राली कांबळे, मीरा आवळे तसेच इतर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन रवींद्र कोशे यांनी केले व आभार सचिन मोरे यांनी मानले. DSP news live Purandar प्रतिनिधी विक्रम माळवतकर.
जन्म झालेला आहे, कारण का जनसंघाची स्थापना ज्यावेळेस झाली, आपल्या जनसंघाचे जे अध्यक्ष होते, संस्थापक होते डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांनी या भारतामध्ये दोन विधान, दोन निशान, दोन प्रधान चालणार नाही हे ठणकावून सांगून त्या ठिकाणी काश्मीरला परमिट घेऊन आपल्याला जायला लागायचं. तर तिथं बिना परमिट ज्यावेळेस गेले त्यावेळेस आपण पाहतोय की त्यांना कशा प्रकारे त्यांची हत्या करण्यात आलेली आहे. त्यांचं मृत्यूचं गूढ आजपर्यंत समजलं नाही, परंतु माझ्यासारखा एक कार्यकर्ता त्या ठिकाणी मला निश्चितपणे हे सांगायचं आहे, जर काँग्रेस आणीबाणी लावू शकत होती तर त्या काळामध्ये डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांच्यावरती किती अन्याय आणि अत्याचार सहन त्यांना त्याचा सामना करावा लागला असेल. खऱ्या अर्थानं आज आपण पाहतोय की त्यांचं आत्ताच पुण्यतिथी झाली डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जींची आणि खऱ्या अर्थानं आदरांजली त्यांना वाहण्याचं काम आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी आपण आज काश्मीरमध्ये आपला तिरंगा डौलाने त्या ठिकाणी फडकतोय. डौलाने फडकत असताना त्यांचं स्मरण का करावं लागतंय किंवा आज का सांगावं लागतंय, तर या देशामध्ये असं हैदराबादच्या ठिकाणी सुद्धा होणार होतं. असे वेगवेगळे विषय आहेत. खऱ्या अर्थानं ह्या जो सत्य इतिहास आहे तो जनतेला कळला पाहिजे. आपण गेल्यानंतर जनतेमध्ये जाऊन चर्चा केली पाहिजे की काँग्रेसने आजपर्यंत देशाच्या विरोधात किंवा संविधानाच्या विरोधात कसं कसं काम केलं. त्याप्रमाणे आपले जे पंडित दीनदयाल उपाध्याय यांनी आपल्याला सांगितलं की समाजाच्या शेवटच्या घटकासाठी काम करायचंय. हा मंत्र घेऊन ते संपूर्ण देशभरामध्ये काम करत होते. अटलजी त्यांच्याच हाताखाली तयार झाले होते. आणि पंडित दीनदयाल उपाध्याय यांचाही मृत्यू आपण पाहिला तर एका रेल्वे स्टेशनवरती त्यांचा मृत्यू झाला. त्यांचा मृत्यू देखील हा असाच डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांच्याप्रमाणे आहे. त्याचंही गूढ आजपर्यंत या ठिकाणी उकल झालेली नाही. खऱ्या अर्थानं ज्यावेळेस आपण समाजामध्ये चांगलं काम करत असतो त्यामुळं त्यावेळेस आपल्याला संघर्षाचा सामना करावा लागत असतो, परंतु संघर्ष केल्यानेच या ठिकाणी आज या सर्वांनी संघर्ष केल्यामुळे आज आपण आजचा दिवस पाहतोय. त्याचप्रमाणे आपले अटलजी असतील, त्यांनी ज्यावेळेस आणीबाणी लागली, JP Narayan असतील यांच्या साथीने संपूर्ण इतर वेगवेगळे पक्ष 25-27 पक्ष वेगवेगळ्या संघटना एकत्र करून आणीबाणीच्या काळामध्ये या काँग्रेस सरकारच्या विरोधात, इंदिरा गांधींच्या विरोधात रान उठवायचं काम केलं. सर्व जी झोपलेली जनता होती तिला जागा करण्याचं काम त्यावेळेस अटलजींच्या माध्यमातून, जनसंघाच्या माध्यमातून झाले होतं. आणि हे जनसंघ हा आपला, आपण सर्व जनसंघ असेल, भारतीय जनता पार्टी त्याच्यानंतर, परंतु आपला मूळ जे आहे ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आहे. आणि या राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर देखील त्या काळामध्ये बंदी घालण्यात आलेली होती. इतकं जो जो भारत संघाचं काम करत असतात हे कुठेही बोर्ड लावत नाही, कुठेही कुठं बॅनरबाजी नसती, परंतु जे समाजातले वंचित घटक आहे त्या ठिकाणी जाऊन किंवा कुठलीही दुर्घटना घडली, कुठलाही काय विषय असेल तर तिथं सगळ्यात पहिलं जर कोण पोचत असतो तर राष्ट्रीय जी मुख्य विचारधारा आहे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची, ही आम्ही विचारधारा सोडणार नाही. आणि त्यानंतर भारतीय जनता पक्षाची स्थापना झाली. भारतीय जनता पक्षाची स्थापना झाल्यानंतर पहिल्याच अधिवेशनात मुंबईमध्ये आपल्या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये अटलजींनी सांगितलं होतं की अंधेरा छटेगा सूरज निकले. यांनी जे काम केले त्यांच्या कामामुळेच आपण सर्व कार्यकर्ते इथे आहोत. आणि येणाऱ्या काळामध्ये आणीबाणी जी होती की त्यावेळेस.